विद्यार्थ्यांनी आजच्या युगात वाचन संस्कृतीची जोपासना करावी, प्रसिद्ध कवी डॉक्टर दिलीप कुलकर्णी यांचं प्रतिपादन. PM Shri Kumar Vidya Mandir number 3 Kurundwad शाळेत 25 डिसेंबर रोजी नाताळची सुट्टी असताना देखील शाळेने हे अद्वितीय असं बालसंमेलन घेऊन एक जिल्हा परिषद शाळांना एक नवी दिशा दाखवली. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी कुरुंदवाडच्या नूतन नगराध्यक्ष सौ मनीषा डांगे मॅडम उपस्थित होत्या. सोबत प्राथमिक शिक्षणाधिकारी सौ मीना शेंडकर मॅडम, गट शिक्षणाधिकारी सौ भारती कोळी मॅडम, त्याचबरोबर कुरुंदवाड नगरपालिकेचे नवनियुक्त सर्व नगरसेवक उपस्थित होते. संमेलनाध्यक्ष म्हणून डॉक्टर दिलीप कुलकर्णी साहेब यांनी काम पाहिलं. स्वागताध्यक्ष म्हणून प्रसिद्ध लेखक श्री फारुख काझी सर यांनी काम पाहिलं. या प्रसंगी मान्यवरांचं स्वागत मुख्याध्यापक श्री रविकुमार पाटील सर यांनी केलं. प्रास्ताविक लेखक श्री किरण पाटील सर यांनी केलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सौ भारती कोळी मॅडम यांनी केलं. उद्घाटन झाल्यावर ग्रंथदिंडीनं कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा रंगवलेल्या होत्या. ग्रंथदिंडी अगदी दिमाखात शहरातून फिरून परत आल्यानंतर सुंदर अशा विठुमाऊलीच्या गीतानं ग्रंथदिंडीचं स्वागत झालं. त्यानंतर मान्यवरांची मनोगत होऊन मुख्य कार्यक्रमाला सुरुवात झाली. मान्यवरांच्या हस्ते शाळेतील मुलांनी आपल्या प्रतिभेतून तयार केलेली गरुड भरारी ही हस्तपुस्तिका प्रकाशित करण्यात आली. यानंतर कथाकथन सत्राला सुरुवात झाली. यावेळी लेखन क्षेत्रातील दिग्गज लेखक श्री फारुख काजी साहेब, किरण पाटील साहेब उपस्थित होते. यासोबत शाळेतील वेदांत गवंडी, पूर्वा जाधव, सेजल पाटील, माहिरा मकानदार या मुलांनी देखील आपल्या कथा सादर करून प्रेक्षकांची मनं जिंकली. दुपारी उपस्थित असणाऱ्या सर्व पालक आणि विद्यार्थी यांना शाळेमार्फत सुग्रास अशा भोजनाची सोय केलेली गेलेली होती. नंतर कविता सादरीकरणाचं सत्र सुरू झालं. त्यामध्ये श्री बबलू बडर साहेब यांनी अध्यक्ष म्हणून काम पाहिलं. त्यांच्यासोबत श्री राजेंद्र पाटील साहेब, आरती लाटणे मॅडम, सुरेखा कुंभार मॅडम, सौ माणिक नागावे मॅडम, सौ पल्लवी पाटील मॅडम, श्री सच्चिदानंद आवटी सर, शाळेतील विद्यार्थी विराज कांबळे या सर्वांनी आपली सुंदर कविता सादर केली व प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. कवितेच्या सत्रानंतर अंगणवाडीच्या शिक्षकांनी सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित एक नृत्यनाटिका सादर केली आणि त्यानंतर लेखकांची मुलाखत. या सत्रादरम्यान विद्यार्थ्यांनी प्रसिद्ध लेखक श्री मनोहर भोसले साहेब यांची मुलाखत घेतली. मुलाखतीसाठी स्वराज्य जानवेकर, जान्हवी पाटील, अवधूत पाटील, मुक्ता रावण, कनक शिकलगार, स्वरा मोहिते, सुफिया मोमीन या मुलांनी भाग घेतला. बालसाहित्य संमेलनाचं शेवटचं सत्र रंगलं ते म्हणजे कवितेचे जेव्हा गाणं होतं या सत्रानं. या सत्रामध्ये शाळेतील शिक्षक श्री शंकर दिवटे, विकास लाटकर यांनी कवितेला सुंदर चाली लावून ते गाण्याच्या रूपात सादर केल्या. त्यांच्यासोबत शाळेतील तनिष्का कुलगुडे, राही पट्टणशेट्टी, समीक्षा परीट, सुखदा जोशी, अर्सलान किल्लेदार विद्यार्थ्यांनी कविता गायनामध्ये सहभाग घेतला. या सत्राला आणखीनच रंगत आली. शेवटी आभार प्रदर्शनानं या कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी शाळेतील विद्यार्थ्यांचे सर्व पालक, गावातील विविध मान्यवर मंडळी, साहित्य क्षेत्राची आवड असणारे विविध लेखक, कवी परिसरातून उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री महेश घोटणे यांनी केलं.